मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे की दहा नोव्हेंबरला दिल्लीजवळच्या लाल किल्ला मेट्रो स्टेशनपाशी एक कारमध्ये ब्लास्ट झाला होता आय ट्वेंटीमध्ये आणि या ब्लास्टमध्ये दुर्दैवी दहा लोकांचा मृत्यू झाला आणि वीस लोक यामध्ये जखमी झाले होते. हं. मित्रांनो, हा जो हल्ला होता हा हल्ला जैश ए मोहम्मद नावाच्या एका दहशतवादी संघटनेने केला होता. ही संघटना मौलाना मसूद अझहरची आहे. मौलाना मसूद अझहर हा कंधार हायजॅक ज्यावेळेस झालं होतं, कंधार हायजॅक ज्याला सोडवण्यासाठी दहशतवाद्यांनी विमान अफगाणिस्तानच्या कंधारमध्ये नेलं, तो हाच मसूद अझहर. हा जो मसूद अझहर आहे याच्या टेरर कॅम्पवरती ऑपरेशन सिंदूरच्या दरम्यान आपण हल्ला केला होता बहावलपूरमध्ये. हं. आणि जो पहलगावचा हल्ला होता आणि त्याआधी पुलवामाचा हल्ला होता, हा हल्लासुद्धा ह्या मसूद अझहरच्या जैश ए मोहम्मदनी केला होता. आता मित्रांनो, आता ह्या हल्ल्यानंतर आपल्या ज्या तपास यंत्रणा आहेत, आपल्या जे एजन्सी आहेत, यांना माहिती नवीन नवीन समोर येते. जैश ए मोहम्मदनी काय केलं की आपल्या देशामध्ये त्यांचे जे स्लीपर सेलचं नेटवर्क होतं ते ऑपरेशन सिंदूरनंतर ॲक्टिव्ह केलं, कारण ऑपरेशन सिंदूरमध्ये खूप मोठी क्षती जी आहे ही या जैश ए मोहम्मदला बसलेली आहे, बरोबर. त्यानंतर या मौलाना मसूद अझहरनी स्लीपर सेलचं नेटवर्क ॲक् ॲक्टिव्ह करून फरीदाबाद मॉडेलची याने एक स्थापना केली, फरीदाबाद मॉडेल. आणि या फरीदाबाद मॉडेलमध्ये इंटेलेक्च्युअल लोक, डॉक्टर, इंजिनियर यांचा समावेश आहे. ठीक आहे. त्यानंतर मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, पहलगामचा हल्ला असेल, पुलवामाचा हल्ला असेल किंवा काल दिल्लीमध्ये झालेला ब्लास्ट असेल ना, तर याच्या मागं मुख्य सूत्रधार हे जैश ए मोहम्मद किंवा लष्कर ए तय्यबा, हिजबुल मुजाहिदीन, इंडियन मुजाहिदीन, सिमी या संघटना नाही आहेत. तर याच्या मागं आहे पाकिस्तानी आर्मी आणि पाकिस्तानी गुप्तहेर संघटना I S I. जोपर्यंत आपल्या एजन्स्या, जोपर्यंत आपलं गव्हर्नमेंट I S I आणि पाकिस्तानी आर्मी आणि आसिम मुनीर जो त्यांचा आर्मी चीफ आहे, ह्या लोकांना जोपर्यंत आपण टार्गेट करत नाही तोपर्यंत आपल्या देशामध्ये जो हे जे नॉन स्टेट ॲक्टर आहेत किंवा हा जो टेररिझमचा प्रॉब्लेम आहे हा प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार नाही. मित्रांनो, हा जो हल्ला झाला आहे या हल्ल्यामागं खूप लोकांना वाटते की जैश ए मोहम्मद आहे ना किंवा मौलाना मसूद अझहर हा मुख्य सूत्रधार आहे, तर नाही. मौलाना मसूद अझहर आणि जैश ए मोहम्मद जे आहे हे फक्त एक प्यादं आहे. या हल्ल्याचा मुख्य सूत्रधार आहे ते म्हणजे पाकिस्तानी गुप्तहेर संघटना I S I आणि पाकिस्तानचा आर्मी चीफ जो ऑपरेश ऑपरेशन सिंदूरच्या टायमाला जो उंदीर बिळात लपून बसला होता आसिम मुनीर, जो छाताडावरती पंचवीस बिल्ले लावून हिंडतो, आतापर्यंत एकही युद्ध या माणसाने जिंकलेलं नाही आहे. ठीक आहे, तो या हल्ल्यामागचा मुख्य कल्प्रिट आहे. त्याला जोपर्यंत आपण ठोकत नाही, जोपर्यंत त्यांचा कार्यक्रम आपण करत नाही, तोपर्यंत हे थांबणार नाही.